नमस्कार, मी सुदाम शिंदे आणि आपण पाहतात solapur news twenty. आत्ताच आल्या हाती आलेल्या बातमीनुसार, हॅलो मी भैया गायकवाड बोलतोय असं म्हणत सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला रील स्टार किंगमेकर ग्रुपचा अध्यक्ष भैया गायकवाड याला जबर मारहाण झाल्याची बातमी समोर आली आहे. समृद्धी टोलनाक्यावर गाडीला फास्टॅग नसल्यामुळे रील स्टार आणि टोलनाक्यावर यांच्यामध्ये वाद झाला. या वादाचं परिवर्तन जबरदस्त मारहाण झाली आहे. या घटनेचे दृश्य समोर आले असून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे.